हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळ देवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवसेनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावी, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेक युक्त पूजा संपन्न व्हावे. तसेच पूजा करत्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतु शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे ज्येष्ठा नक्षत्र आहे. सायंकाळी चार वाजून एकवीस मिनिटांनंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वज्रयोग आहे. सायंकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर सिद्धी योगाला सुरुवात होईल. कारण मित्रांनो कौलवकरण आहे. सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल, तर रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनंतर गरज करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल किंवा फुलाची पाकळी घेतली तरी चालेल मित्रांनो. आणि हा संकल्प म्हणायला संक्षिप्त असा हा संकल्प आहे, फक्त पूजेसाठी छोटासा. तेव्हा हा आपण आता बोलायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभू राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यापारिक चंद्रमान शालिवान शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभादी षष्ठे संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सर उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे ज्येष्ठा नक्षत्रे वज्रयोगे कौलव करणे अष्टमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मेकडप्पा मोपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातून संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला काही धार्मिक विधीसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदलत्या पंचांगाचा आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार करावे मित्रांनो. आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करावा, तेव्हाच आपली ही जी धार्मिक सेवा आहे ती संबंधित देवतेच्या चरणी अर्पण होईल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत मित्रांनो. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिनांक सात. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात मित्रांनो पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी दोन मुहूर्त आहेत दिनांक चार आणि सहा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक सहा. आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी परवानगी नाही मित्रांनो आता या मासामध्ये. मित्रांनो मित्रांनो वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांग धारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावे. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, यानंतर पंचांगामध्ये दिलेली जी महत्वाची माहिती आहे ती आता आपण पाहूया मित्रांनो. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी चार वाजेनंतर चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो नवमी श्राद्ध करा. या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून निघून परलोकात गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री अपराह्न काळामध्ये करायचे असते मित्रांनो विधिवत. तेव्हाच आपल्याला पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल आणि आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्निपृथ्वीवर मित्रांनो सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनंतर हजर आहे, त्या आधी नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्याला जे रेग्युलर आहे होम हवन यज्ञ ते आपण करू शकता, पण या वेळेनंतरच आपल्याला नवीन नव्याने काही करायचे असेल यज्ञ तर ते आपण संकल्प सोडून अवश्य करू शकता मित्रांनो. मित्रांनो, राहुकाळ सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत या काळामध्ये देखील आपल्याला काही त्रास जाणवत असेल, आपल्या कामामध्ये अडथळा निर्माण होत असेल तर अशी कामे जी आहेत ती आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण हे राहुकाळ जो आहे तो आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम महादेव.